नमस्कार. दिवाळीत अभ्यंग स्नान केलंय ना? नक्की. का बरं करतात अभ्यंग स्नान? छान तेलानी मालिश केली जाते. साध्या भाषेमध्ये आपण घरातल्या घरात स्वतःच्या अंगाला तेल लावतो की नाही? का? कारण हिवाळ्यामध्ये ना त्वचा कोरडी होते आणि म्हणूनच मी तुम्हाला आज विंटरमधले skin care tips सांगणार आहे. आयुर्वेदामध्ये किंवा मी म्हणेल आपल्या शास्त्रांनी, आपल्या संस्कृतीमध्ये म्हणूनच हिवाळ्यामध्ये अभ्यंग स्नानाची पद्धत रूढ केलेली आहे की जो काही त्वचेला आलेला कोरडेपणा आहे तो जावा यासाठी तुम्ही सिद्ध तेलानी छान अभ्यंग करा, ते तेल शरीरामध्ये जिरवा आणि एका दिवसासाठी नाही, हिवाळ्यात तुम्ही नेहमी करू शकता. रोज नसेल जमत तर आठवड्यातून दोनदा तर नक्की करा. हिवाळ्यामध्ये काय होतं, वातावरणामध्ये कोरडेपणा असतो, तसाच कोरडेपणा शरीरामध्ये देखील येतो आणि जेवढी त्वचा कोरडी तेवढी ती निस्तेज दिसू लागते. म्हणून हायड्रेशन खूप इम्पॉर्टंट आहे. मग हायड्रेशन म्हणजे काय? इंटरनल पण आणि एक्सटर्नल पण. इंटरनल हायड्रेशन म्हणजे काय? फक्त पाणी भरपूर प्यायचं का? तर अजिबात नाही. गरजेनुसारच पाणी प्या, पण त्याचबरोबर ज्या फळांमध्ये, ज्या भाज्यांमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं अशीच फळं आणि भाज्या तुमच्या आहारामध्ये ठेवा, म्हणजे बॉडी रिहायड्रेट व्हायला मदत होईल आणि त्याचबरोबर अति पाणी पिण्याचे दुष्परिणाम सुद्धा होणार नाहीत. हे झालं इंटरनल हायड्रेशन. एक्सटर्नली काय करायला पाहिजे? तर एक्सटर्नली तुम्ही तुमच्या त्वचेला तेल लावू शकता, मॉइश्चरायझर लावू शकता, तूप लावू शकता. तेल कुणी लावायचं? ज्याची त्वचा फार कोरडी आहे, म्हणजे जर तुम्ही ओरखडा मारलात ना तर पांढरी रेष दिसते, इतका कोरडेपणा जेव्हा असेल तेव्हा तुम्ही निश्चितपणे तेल लावू शकता. सर्व अंगाला देखील लावा आणि चेहऱ्याला सुद्धा लावू शकता. पण ज्यांची स्किन खूप ऑइली आहे किंवा ॲक्ने प्रोन आहे त्यांनी मात्र चेहऱ्याला तेल लावू नका, त्याऐवजी त्यांनी मॉइश्चरायझरचा वापर करा की जे non comedogenic moisturizer specifically for oily आणि ॲक्ने प्रोन स्किन येतात ते तुम्ही वापरू शकता. जर तुमची प्रकृती उष्ण असेल खूप जास्त आणि कोरडेपणा पण येतोय तर तेव्हा तुपाचा वापर करा. मग तुम्ही घरी साजूक तूप असेल ते वापरू शकता किंवा शतधौत घृत म्हणून बाजारामध्ये मिळतं ते देखील तुम्ही लावू शकता, त्याने स्किन खूप छान रिहायड्रेट होते. मॉइश्चरायझर हे क्रीम, लोशन, जेल, ऑइंटमेंट अशा वेगवेगळ्या प्रकारांमध्ये येतात, पण त्याच्यात काय इन्ग्रेडियंट आहे ते पण बघणं खूप महत्त्वाचं असतं. ते ह्युमेक्टंट्स, इमोलियंट्स आणि ऑक्लुझिव्ह अशा तीन प्रकारचे असतात. म्हणजे जे त्वचेला ओलावा देतात, जे त्वचेचा ओलावा सील करून टाकतात आणि जे वातावरणातलं पण शोषून घेतात. मग आता हे इन्ग्रेडियंट्स कोणकोणते असतात generally? Shea butter, cocoa butter, त्याच्यानंतर oil, petroleum jelly, hyaluronic acid अशा अनेक प्रकारचे हे जे असतात यांचे कॉम्बिनेशन्स करून खूप सारे वेगवेगळे मॉइश्चरायझर वापरले जातात. तर तुम्ही मॉइश्चरायझर निवडताना योग्य तेच निवडा, नाहीतर काय होईल, हायड्रेशन बरोबर पिंपल्स पण येतील. साधारण जे चाळीशीच्या आसपासचे असतात किंवा जे पेरिमेनोपॉझल एजमध्ये स्त्री आहेत त्यांची स्किन वातावरणामुळे पण आणि शरीरात होणाऱ्या बदलांमुळे पण जास्त ड्राय होत असते. अशा लोकांनी शिया बटर किंवा क्रीमच्या फॉर्ममधले मॉइश्चरायझर वापरलेलं जास्त बेटर आहे. जनरली थंडी पडली म्हटल्यानंतर आपल्याला असं वाटतं कडकडीत गरम पाण्याने आंघोळ करावी, छान वाटतं, पण असं नका करू हा, कारण अति गरम पाण्यामुळे सुद्धा जो त्वचेतला ओलावा असतो, पाणी असतं ते कमी होऊन जातं. त्यामुळे कोमट पाण्याने आंघोळ करा, जास्त बेटर आहे. किंवा आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं तेल घालून देखील करू शकता किंवा आंघोळ करण्यापूर्वी कंपल्सरी तेल लावायची सवय करा तेवढे तीन चार महिने. फक्त एवढंच तुम्ही घरगुती उपायांनी तुमचं हायड्रेशन मेंटेन करू शकता का? मी फक्त फेशियल स्किन म्हणत नाही आहे. स्किन जेव्हा आपण म्हणतो ना तेव्हा तो लार्जेस्ट ऑर्गन आहे, म्हणून आपण शरीरावरच्या स्किनचा पण विचार करत असतो. आणि म्हणूनच हिवाळ्यामध्ये वातावरणातला जो काही वात वाढलेला आहे त्यांनी तुमच्या शरीरामधल्या वाताचं असंतुलन होतं. म्हणून तुम्ही वैद्यांच्या देखरेखीखाली पंचकर्म उपचार सुद्धा करू शकता. त्याच्यामध्ये मात्रा बस्ती, ज्याच्यामध्ये तेलाचाच वापर जास्त प्रमाणामध्ये केला जातो किंवा तेलानेच तुम्ही शिरोधारा सुद्धा करू शकता. हिवाळ्यात ना डोक्यावरची त्वचा पण जास्त कोरडी होते, म्हणजे कोंडा वाढल्यासारखा वाटतो. म्हणून डोक्याला देखील तुम्ही आठवड्यातून दोनदा व्यवस्थित तेल कोमट करून ते तेल लावा. कोरडेपणा वाढून जो तुम्हाला डॅन्ड्रफ आहे असं वाटतंय तो देखील कमी व्हायला मदत होईल. कोंड्याचा मी एक वेगळा व्हिडिओ पण केलेला आहे, तो पण तुम्ही बघू शकता. म्हणजे हिवाळ्यामध्ये त्वचेची आणि केसांची काळजी घेताना स्काल्पची काळजी पण घेणं महत्त्वाची आहे, चेहऱ्याच्या त्वचेची पण आणि शरीरावरच्या त्वचेची सुद्धा. आणि ह्या सगळ्यांमध्ये तुमच्या वातदोषाला बॅलन्स करणं तितकंच महत्त्वाचं आहे. हिवाळ्यामध्ये जर तुम्हाला पंचकर्म करायचं असेल तर लोटस क्लिनिकला तुम्ही नक्की व्हिजिट करा. खाली दिलेल्या नंबरवर फोन करून अपॉइंटमेंट बुक करू शकता.